केंद्र सरकारच्या पथकानं solapurच्या मोहोळ तालुक्यातील कोळेगाव इथं अतिवृष्टीची पाहणी केली आहे. रात्री उशिरा या पथकानं पाहणीला सुरुवात केल्यानं टॉर्चच्या उजेडामध्ये ही पाहणी करण्यात आली. यावेळी पथकानं अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांशी संवादही साधला. तसंच solapurचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडून जिल्ह्यातील अतिवृष्टी आणि पुराची माहिती देण्यात आली. मात्र टॉर्चच्या उजेडामध्ये पाहणी केल्यानं अनेकांकडून आश्चर्य व्यक्त केलं जातंय. तर अंधारात या पथकाला नेमकं काय दिसलं असाही प्रश्न उपस्थित होताना दिसतोय. त्यामुळे आता ही शेतकऱ्यांची चेष्टा लावली आहे का असाही प्रश्न विचारला जातोय, कारण रात्रीच्या अंधारामध्ये या सगळ्या अधिकाऱ्यांनी, या केंद्रीय पथकानं संपूर्ण पाहणी केलेली आहे. आणि या संदर्भात अधिक बोलत आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा आपल्यासोबत जोडले गेले आहेत. अभिषेक, केंद्रीय पथकानं या संपूर्ण नुकसानीची पाहणी केली, मात्र वेळ निवडली ती रात्रीची, त्यामुळे रात्रीच्या अंधारात नेमकं पथकाला दिसलं तरी काय असा सवाल आता विचारला जातोय.
निश्चितच आपण जर पाहिलं तर solapur जिल्ह्याला अक्षरशः इतिहासात पहिल्यांदाच इतका मोठा महापूर आला. अगदी शेतकरी असतील, गावकरी असतील, अक्षरशः पूर्णपणे उद्ध्वस्त झाले आणि इतकं उशिरा केंद्रीय पथक हे solapurात दाखल झालं आणि त्यातही अगदी अंधाऱ्या रात्री मोहोळ तालुक्यातील कोळेगाव असेल या गावात जाऊन त्यांनी पाहणी केली. खरं तर काळाकुट्ट मोठ्या प्रमाणात अंधार होता आणि टॉर्च लावून इतक्या मोठ्या नुकसानीची पाहणी केली आणि या पाहणीत हे केंद्रीय पथक असेल किंवा स्थानिक जिल्हा प्रशासन असेल यांना हाती काय लागलं किंवा कशा पद्धतीने त्यांनी पाहणी केली असा प्रश्न उपस्थित होतोय. खरं तर जेव्हा हे फोटो आणि व्हिडिओज रात्रीच्या वेळेसचे व्हायरल झाले तेव्हापासून शेतकऱ्यांमध्ये देखील काही प्रमाणात संतापाची लाट ही दिसून येते आणि केंद्रीय पथक असू दे, स्थानिक प्रशासन असू दे यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका करण्यात येते. खरं तर अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या डोळ्यातले अश्रू हे थांबायला तयार नाही आहेत. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. जे जनजीवन हे अद्यापही मोठ्या प्रमाणात विस्कळीत आहे आणि अशा पद्धतीनं शेतकरी आता मदतीच्या प्रतीक्षेत असताना केंद्र सर केंद्राचं पथक असेल, स्थानिक प्रशासन असेल त्यांच्याकडून क्रूर चेष्टा करण्यात आली की काय असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होणार दिसतोय.
हो, नक्कीच अभिषेक, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.